आज आम्ही सोया पुलाव बनवणार आहोत. सोया पुलाव बनवण्यासाठी ही सोयाबीनचे सांडगे आहेत. या सांडग्याला पाणी दहा पंधरा मिनिट गार पाण्यामध्ये भिजवलं आणि त्याला गरम मसाला, मीठ आणि हळद चोळून बाजूला ठेवलेला आहे. या ठिकाणी हे तांदूळ मी धुवून घेतलेलं आहे. सगळं साहित्य असावंच असं काय नाही, जे साहित्य आहे त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट करतोय आणि चवीचं सुद्धा छानपैकी बनवण्याचा प्रयत्न करतोय. कांदा उभा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची चीर देऊन ठेवलेली आहे, शाजीरा घेतलेला आहे, लवंग, मिरे, जिरे आणि दालचिनीचे काही तुकडे आहेत. दालचिनी इथं थोडी आहे, दोन स्टार फूल आहेत, दोन ल विलायची आहेत, हे तेजपानसुद्धा आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. एवढ्या साहित्यामध्ये आज छानपैकी पुलाव मसाला मी तयार करणार आहे. चला, सोया पुलावची तयारी चालू झालेली आहे. गॅस पेटवला, त्याच्यानंतर याच्यावर कुकर ठेवतोय. पडलं रे. आदळआपट केल्याशिवाय कुकिंग केलं हे कसं कळणार, आणि करावं म्हणून केलेलं नाही, ॲटोमॅटिक घडलेलं आहे. कुकरमधलं पाणी ड्राय झालं की याच्यामध्ये तेल टाकतोय. जास्त तेल टाकलं म्हणजे चव येते अशातला भाग नसतो, आणि कमी टाकलं म्हणून चवीचं होत नाही असंही नसतं. त्याच्या लेवलनं तेवढं तेल टाकलं की छानपैकी पुलाव तयार होतो. लागूया तयारीला. पहिल्यांदा दालचिनी टाकतोय, ह्याच्यासोबतच स्टार फूल टाकतोय, विलायची टाकतोय, तेजपानही टाकतोय ह्याच्यासोबत. हे अखंड बाजारातली मसाला पुडी आणल्यामुळं मिरे थोडे जास्त वाटतात म्हणून मी मिरे थोडं वेचून बाजूला काढलेत.
याच्यासोबत थोडेसे जिरे टाकतोय. जिऱ्यासोबत थोडेसे शहाजिरे टाकतोय. शहाजिरे टाकल्यानंतर लसूण टाकतोय. लसूण टाकल्यानंतर थोडीशी मिरची टाकतोय. आणि आता मिरची टाकल्यानंतर असा कांदा सुट्टा घेऊन पातळी करून ह्याच्यामध्ये टाकतोय. राहिलेलं पातळी तेलामध्ये नरम होऊन जाते. चांगला नरम झाला की यामध्ये तांदूळ टाकून द्यायचा आहे. कांद्याचा वास तर गेलेला आहे, फक्त नरम होणं थोडंसं बाकी आहे. मिरची चांगली फ्राय झाली आहे, तेजपानसुद्धा चांगलं फ्राय झालेलं आहे, जिरे फ्राय झालेले आहेत. त्यासोबतच शहाजिरे, लवंग, मिरे, स्टार फूल हे सुद्धा चांगलं नरम झालेलं आहे. मी आता यामध्ये तांदूळ टाकून घेतोय. हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि रेग्युलर वापरातले माझे तांदूळ आहेत. याला चांगला आता खालीवर करून फ्राय करून घेतोय तेलात. हे अशा पद्धतीनं दम पुलाव ज्याला म्हणतो तो दम पुलाव या पद्धतीने तयार करतोय. आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ टाकतोय.
परत एकदा याला खालीवर करून घेतोय. मीठ चांगलं मिसळलं पाहिजे. दाना दाना फ्राय झाला पाहिजे याची काळजी घेऊन हे सगळं करणं चालू आहे. आता या गरजेनुसार मोजून पाणी टाकतोय. मी दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे, मोजून सहा ग्लास पाणी टाकणार आहे. पाणी गरम वगैरे काही केलं नव्हतं, अगदी हंड्यातलं गरम गार पाणी मी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे मीठ मसाला लावून ठेवलेले सांडगे सोडतोय. आणि बिना ढक्कन लावता याला मी शिजवून घेणार आहे.